नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. खरं तर आजचा व्लॉग खूप खास आहे. आम्ही निघालो आहे तुळजापूर, पंढरपूर आणि जेजुरीच्या दर्शनासाठी. तर रात्रीचे 12:30 वाजता आम्ही निघायचा निर्णय घेतला, कारण लहान मुलं होते आणि पहाटे लवकर दर्शन होईल यामुळे. तर 3:30 वाजता आम्ही पोहोचलो होतो तुळजापूरमध्ये. तर रात्रीचे तुम्ही आमचे अवतार बघू शकताय कसे झाले. मंदिरापुढे आलो आणि टचकन आठवण झाली की मी माझ्या मम्मी पप्पांसोबत लहान असताना या ठिकाणी आलेली, अगदी सातवीला असेल, सहावी सातवीला त्यावेळेस. तर असं माझ्या मनात होतं की एवढ्या रात्री आपण आलो आहे, म्हणजे एवढ्या पहाटे आलो आहे, गर्दी अजिबात नसणार आहे. पण एवढे सगळे भाविक पहाटे देखील त्या ठिकाणी होते आणि कोणी म्हणणारच नाही की पहाटेचे 3:30-4 वाजता एवढी गर्दी तिथे, की सगळीकडे छान असं प्रसन्न मंगलमय वातावरण होतं. सकाळी सकाळी हे फुलं बघून तर मन असं झालं की वा किती छान, कारण याआधी मी एवढ्या म्हणजे पहाटे निघून मी कुठलंही देवदर्शन घेतलेलं नाही. तर पोहोचल्यानंतर आम्ही कल्लोळामध्ये आंघोळीसाठी गेलो, कारण आता रात्री निघालो होतो त्यामुळे कुठलीही आंघोळ वगैरे केलेली नव्हती. आणि कल्लोळामध्ये आंघोळ करणं अतिशय पवित्र मानलं जातं. आता कल्लोळ म्हणजे काय, की ज्या ठिकाणी पवित्र पाणी असतं, कुंड असतं, त्या ठिकाणी आंघोळ करायची. सगळ्यांच्या आंघोळी वगैरे उरकून आम्ही निघालो होतो प्रसाद आणि फुलं वगैरे घेऊन मंदिराकडे जाण्यासाठी. तर आम्ही ज्यावेळेस आंघोळीसाठी आधी जाण्यासाठी जेव्हा जाणार होतो तेव्हाच आम्ही तिथे जे नैवेद्य वगैरे बनवून देतात त्यांच्याकडून ताट मागवलेलं होतं. तर अजिबात गर्दी नव्हती असा विचार करून मध्ये पोहोचलो तर काय या ठिकाणी एवढ्या पहाटे देखील बारी लागलेली होती, भरपूर गर्दी. आणि एवढे लोक बघून म्हणजे किती श्रद्धा असते ना लोकांची, प्रत्येकाजवळ काही ना काहीतरी आई भवानीचं काहीतरी म्हणजे भावना होत्या, ते मूर्ती असतात, तर त्याला एक्झॅक्टली काय म्हणतात मला माहीत नाही. तर या ठिकाणी तुळजाभवानीचं आमचं खूप छान दर्शन झालं. तर 6 वाजता शार्प 6 वाजता आम्ही बाहेर पडलो होतो आणि बाहेर पडल्यानंतर मग मी माझ्या सासूबाईंना सांगितलं की मला त्या चिंतामणी दगडाकडे जायचं आहे, मला बघायचं आहे की काय आहे एक्झॅक्टली. तर मग तिथे गेलो आम्ही देखील ते केलं. त्यानंतर बाहेर आलो, मग सासूबाईंनी आम्हाला सगळ्यांना बांगड्या वगैरे घेतल्या, कारण तिथल्या बांगड्यांचा एक मान आहे. ते करून आम्ही निघालो पंढरपूरच्या दिशेने. आता पंढरपूरला जाताना काय झालं माहिती आहे का, तिथे आतमध्ये मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे. तर मध्ये रस्त्यात आम्ही इथे जेवणं केले आणि माझा मोबाईल ते भैय्यो आमच्या मामाच्या मुलाकडे गेल्यामुळे मला फार काही शूट करता आलं नाही बाहेर आल्यानंतर पण. तर पंढरपूरचा मी कुठलाही काही टाकलं नाही. त्यानंतर आम्ही डायरेक्ट आलो ते करा नदीवरती. करा नदी आहे आपली जेजुरीच्या जवळ.
तर इथं पण आंघोळी करणं पवित्र मानलं जातं. तर इथं परत यांनी सगळ्यांनी आंघोळ केली, मी काही आंघोळ वगैरे केली नव्हती या ठिकाणी. आणि दुसरी धक्का देणारी गोष्ट म्हणजे माझ्या देराणीला पोहता येतं पाण्यामध्ये, हे आम्हाला कुणालाही माहीत नव्हतं. आणि तिथे तिने असं मस्त पोहून आम्हाला सगळ्यांना छोटासा शॉकिंग धक्का दिला. आणि मग नंतर ती म्हणायला लागली की मला फार पहिल्यापासून पोहता वगैरे येतं. आणि या ठिकाणी आंघोळी वगैरे झाल्यानंतर मग पूजा वगैरे केली. तुम्ही कधी आलाय का जेजुरीला? आलाच असाल म्हणा, ज्यांचे लग्न झालंय ते येतातच जेजुरीला, आणि असं पण सगळेजण आलेलेच असतात. तर तुम्ही कधी आलाय ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि या ठिकाणी मग नैवेद्य पूजा वगैरे कशी झाली आहे ते तुम्ही पुढे बघू शकताय. तिला बस इथे.
मारीना हार घालती देवाला हार घालती. ओ काळा वावरामध्ये आपला ओवळे राजा बाईनी ओवळे राजा
अरे आणू हात लावून चप्पल काढू.
ओवळे राजा देवीचा.
चप्पल काढ लवकर. इथं बस, लाव हात, हात लाव इथं. लाव हात.
येळकोट बोलता उदा उदा बोलत भक्त चरणी लागती.
आहे का? हो ताई.
चरणालो आता देवाला वेळ माझी
पेटवा.
देऊ नको दाखन उजव्या बाजूला माळसा.
हात लाव की त्याच्या समोर सोना तो का कापूर कुठे तिकडे धरायचा.
त्या देवाला आरती द्या एका हाताने अशी.
उजव्या हात.
हा द्या तुम्ही सगळ्यांनी घ्या, उदबत्ती चालू आहे, घ्या चला.
तुम्ही धरलीच लय व्यवस्थित. तुझं लक्ष.
तर पूजा वगैरे आटपून आम्ही निघालो होतो जेजुरी गडाकडे. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा आली होती, माझं लग्न झालं त्यावेळेस. आणि आत्ता ह्यावेळेस आली त्यावेळेस माझ्यासोबत माझे आहो नव्हते, कारण त्यांना काही सुट्टी नसल्यामुळे ते आले नाही. तर हे आहे मुख्य द्वार. महत्त्वाचं म्हणजे माझ्या पिल्लू कुठंच म्हटला नाही की मला उचलून घ्या की काय. सगळा गड तोही पायी पायी चढला. आणि मध्येच या पावसाची खूप सुरुवात झाली आणि अख्खा हा गड जो आहे तो हळदीने धुवून निघाला. खरं तर हे दृश्य जे आहे ना ते इतकं सुंदर होतं बघण्यासारखं, तुम्हाला काय सांगू, म्हणजे क्षणामध्ये अगदी सगळीकडे पिवळं पिवळं झालं होतं. सोन्याने न्याहाली जेजुरी असं काहीतरी आहे ती म्हण, ते काही म्हणजे इतकं सुंदर वाटत होतं, तर मी तुम्हाला शब्दात खरंच नाही सांगू शकत ते.
आम्ही वरून असं बघितलं, सगळीकडे मस्त पाऊस पडत होता, अगदी विजा कडकडत होत्या, सगळे भाविक असे सगळेजण आडोशाला थांबले होते. मग थोडा पाऊस शांत झाला आणि मग आम्ही परत आमच्या परतीच्या प्रवासाला लागलो. तर कसा होता आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र तेवढं विसरू नका. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.